नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. तळोदा शहर आणि तालुक्यातील जनतेच्या विविध अडचणी, मागण्या आणि समस्या प्रत्यक्ष जाणून घेण्यासाठी शिवसेना शिंदे गटाचे संपर्क प्रमुख तथा विधान परिषदेचे आमदार चंद्रकांत रघुवंशी हे दिनांक तेवीस मे दोन हजार पंचवीस रोजी तळोदा शहरातील शिवसेना जनसंपर्क कार्यालयात सकाळी दहा ते दुपारी एक वाजेपर्यंत उपस्थित होते. काही दिवसांपूर्वी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी तळोदा शहर आणि शिवसेनेच्या जनसंपर्क कार्यालयाच्या लोकार्पण सोहळ्याप्रसंगी आश्वासन दिलं होतं की आठवड्यातील शुक्रवार या दिवशी जनतेच्या अडीअडचणी, समस्या जाणून घेण्यासाठी उपस्थित असणार आहे. आता दिलेले आश्वासन पूर्ण करत आमदार रघुवंशी यांनी शहरातील जनतेच्या समस्या जाणून घेत तात्काळ संबंधित अधिकाऱ्यांना दूरध्वनीवरून संपर्क साधून जनतेचे प्रलंबित प्रश्न सोडवण्याचे आदेश दिलेत. तसेच सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांशी संवाद साधून पुढील कार्यपद्धतीबाबत त्यांनी चर्चा केली. यावेळी शिवसेना शहर आणि तालुक्याचे पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. PJ Marathi news नंदुरबार जिल्हा प्रतिनिधी योगेश गोसावी. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी PJ Marathi news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.